हो. वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षावर गेल्याच्या नंतर सिंहावलोकन केल्यानंतर मानवी जीवनाच्या टप्प्यावर विशेषत्वानं तृप्ती नावाचा एक संकल्पना मानसशास्त्रानं सांगितलेली आहे. आणि ती तृप्ती काय असते आणि अतृप्ती काय असते याचं काहीसं चिंतन देहूचे निवासी वैराग्यवान साधू जगद्गुरु तुकोबाराय आजच्या या अभंगातून दिग्दर्शित करून जातात. निमित्त आहे आदरणीय काळूराम दादा निंबाळकर यांच्या अमृत महोत्सवी अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं. खरं तर जगताना पंच्याहत्तराव्या वर्षावर गेल्याच्या नंतर माणसानं अंतरंगामध्ये दोन याद्या कराव्यात. आज ज्यांचा वाढदिवस आहे, रात्री दादा झोपताना सगळा चित्रपट डोळ्यापुढून निघून गेला असेल की पंच्याहत्तराव्या वर्षापर्यंत येत असताना किती चढ उतार आले जीवनात, किती सुख दुःख आली आणि त्या सुख दुःखाला छेदन करत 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 आयुष्याच्या पंच्याहत्तराव्या वर्षाच्या टप्प्यावर आल्यानंतर आजचा हा सोहळा पूर्णत्वाला जातोय. खरं तर निंबाळकर घराणं हे लोहगावमध्ये काही वर्षांपूर्वी आलं, पिढ्यानपिढ्या आलं आणि आल्याच्या नंतर ज्यांच्या वडिलांनाही कथा पुराण याचा अतिशय छंद होता, अध्यात्माच्या पिंडातून घडलेलं हे व्यक्तिमत्व आणि म्हणून खऱ्या अर्थानं त्यांनी सांसारिक जीवनामध्ये आल्याच्या नंतर एक सुंदर जीवन पद्धतीचा अवलंब केला, मुलं घडवली, शिक्षण क्षेत्रामध्ये मुलांनी एक क्रांती केली आणि ती करत असताना आज ज्यांना लहानपणापासून क्रिकेट आणि चित्रपट पाहण्याचा छंद होता असं व्यक्तिमत्व अलीकडे भजनामध्ये सुद्धा जे रमतं ते आदरणीय काळूराम दादा पंच्याहत्तराव्या वर्षामध्ये जात असताना तुकोबरायचा अलौकिक आणि प्रसिद्ध असलेला अभंग कीर्तन रूपी चिंतनाला. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अभंग जगद्गुरु तुकोबरायचा आहे. पंच्याहत्तराव्या वर्षामध्ये लोक सुख मिळवतात, भोग मिळवतात पंच्याहत्तराव्या वर्षापर्यंत, पण पुण्य खर्चून मिळवतात, पुण्य वाढवून मिळवत नाही. हे दुर्दैव आहे. काळूराम दादांनी पुण्य संचय करून ते भोग मिळवलेत. ज्ञानोबरायचा तुकडा जर सांगायचा झाला तर जाळोनी धर्माचा मळा, ज्यांनी धर्माचा मळा जाळला, अतिशय सोपा अभंग, सुटसुटीत अभंग आहे. काही लोक धर्माचा मळा जाळतात आणि मग सुख उपभोगतात. काय उपयोग आहे? पुण्य वाढवून सुख भोगलं पाहिजे, पुण्य खर्च करून भोगण्यात काही अर्थ नाही. जर पुण्य खर्च करून भोगलं तर नंतरचा जो टप्पा आहे तो दुःखाचा भरलेला आहे. ही लेकरं कुणाची घ्या बरं जरा, त्यांच्या आया कुठं आहेत?
घ्या त्यांच्या. अरे मुसलमानांना कळतं नमाज कशी पडायची, मशिदीमध्ये कसं जायचं, हिंदूंना कीर्तन कशी श्रवण करावी हे कळत नाही. आणि त्यांच्या आईबापाची चूक आहे. आईबापानं गर्भात असताना ज्ञानेश्वर्यां त्या वाचायला पाहिजे. गर्भामध्ये सत्यम शिवम सुंदरमचे संस्कार केले पाहिजे. आता दुर्दैवानं राहिले फक्त सुंदरम, सत्यम शिवम कधीच निघून गेले. आणि दोन वर्षाच्या आतमध्ये पोराला मारायचं नाही. दोन वर्षाच्या नंतर पोराला ठणकवायला सुरुवात करायची, फटकवायचंच त्याला. आठवड्यातून एकदा हाताखालून काढायचं. ह्या मारणार नाही, तुम्ही मारीत जा पुरुष वर्ग, बरं का. यांचा आईचा अंतकरण आहे, यांचं वात्सल्याचं अंतकरण आहे. या मारणार नाहीत आणि तुम्हाला मारूनही देणार नाहीत. तुम्ही मारायला लागले तर म्हणतील पपेच्या बापा, पप्या काय एवढा मोठा झाला काय, असं जर ह्या म्हणल्या तर त्याला सोडायचा. हम्म हा, मी फक्त एवढंच बोललो, आपल्याला काय करायचं बाकी. मारायचं कुठपर्यंत सांगू का? बारा वर्षाचा होतपर्यंत. एकदा का बाराचा झाला, हा मी वर्ष म्हणतोय, थांबा जरा, का सोडून द्यायचं, मग मारायचं नाही. आणि दोन वर्षाच्या आतमध्ये मारायचं नाही. दोन वर्षाच्या आतमध्ये आध्यात्मिक कारण असं आहे का पितरांना त्रास होतो, आणि शास्त्रीय कारण किंवा बायोलॉजिकल सार मानसशास्त्रीय कारण असं आहे, लहान लेकराचा मेंदू डेव्हलप झालेला नसतो, त्याचा कॉन्शियस माइंड फार तीव्र असतो. दोन वर्षाच्या आतमध्ये जर तुम्ही मारलं तर ते लक्षात ठेवतं आणि म्हातारपणात आपला घाम काढतं. काय काढतं? त्यामुळं दोन वर्षाच्या आतमध्ये काही मारायचं नाही, पण पोरांना हाताखालून काढत जा. कीर्तनाची सुद्धा एक बैठक असावी मायबाप. चांगलं वा ऐकायला मिळतं कुठं? ऐका, भाग्यवाने निंबाळकर घराणं, ए पोरं स्वतःचा वाढदिवस साजरा करतात बरं का, हवा करण्यासाठी, पण बापाची पंच्याहत्तरावी करणार हे देशमुख कुटुंबीय या पुणे जिल्ह्याला आदर्श ठरावा असं आहे. वाक्य ध्यानात ठेवा. भाग्यवान आहे बायबाप. बरं, फार मोठं कुटुंब आहे असं काही नाही, श्रीमंत खूप आहे. धनका बिस्तर किया नींद को नयन तरसे, पण आईवडिलांचं AmrutMahotsav करावा असं सगळ्यांना वाटत नाही. ऐका, फार थोडे भाग्यवान आहे. मोठ्या माणसानं मोठं काम केलं आणि मोठ्या माणसानं मोठंच काम करावं दादा, त्यात काही कौतुक नसतं. वाक्य ध्यानात ठेवा. मोठ्या माणसानं जर खालचं काम केलं तर लांछनास्पद असतंय, पण ज्या मध्यम आणि छोट्या माणसांनी इतकं मोठं काम करावं, आपल्या वडिलांचं पंच्याहत्तरावी करत असताना आज हा गोतावळा जमा करावा, इतकं सुंदर नियोजन करावं, याच्या इतकं मोठी कौतुकाची बाब नाही दादा. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला
विठाला विठाला हो. आणि त्याच्यासाठी आजचा हा मेळ जमवला. ज्यांच्या थापेनं अवघा महाराष्ट्र वेडा व्हावा इतकं गोड व्यक्तिमत्व हरिभक्तीपरायण रवी महाराज, ज्यांना टीव्हीवर तुम्ही नेहमी गायन करताना पाहता, संगीत विशारद संदीप महाराज खरात, संदीप दुसरे भजन सम्राट संगीत विशारद चाळक महाराज, आळंदीची ही लेकरं सगळ्यांना दंडवत. पंच्याहत्तराव्या वर्षामध्ये पदार्पण करताना अनेक चढ उतार आले असतील बरं का. या जगात चढ उतार येतात, सुख दुःख येत राहतात, माणसानं खचून जाऊ नये, वाक्य ध्यानात ठेवा. पंच्याहत्तरावं वर्ष काय असंच पाहायला मिळालेलं नाही. जेवढा ढाळ तीव्रतेचा तेवढा चढ सुद्धा तीव्रतेचा. अ फणसाला काटे पण आतमध्ये गोड गरे सुद्धा आहेत. नारळाला वरून कवंटी केसर आहे, आतमध्ये गोड पाणी आणि खोबरं आहे. पीक म्हणलं की तण सुद्धा येणार का, तणासाठी वेगळी शेती करता? घर म्हणलं की माणसाबरोबर उंदरं सुद्धा राहणार का, उंदरांसाठी लोहगावमध्ये वेगळं घर बांधता? असं बांधता येत नाही ना बाबा. सात दिवसापैकी एक दिवस रविवार ठरलेला आहे, वाक्य ध्यानात ठेवा. तसं सुखाबरोबर दुःख हे ठरलेलं आहे, वाक्य लक्षात ठेवा. आणि म्हणून सुख दुःखाचं छेदन करता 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 पंच्याहत्तरावं वर्ष अवतीर्ण झालं. आणि हा अभिष्ट चिंतन सोहळा. वय वाढल्यानं वाढदिवस साजरा करता येतो, पण आतमध्ये जाण येण्यासाठी सुद्धा अनुभवाचे टक्के टोनपे खावे लागतात बरं का. साहुनिया टाके घाय, पाषाण देवची झाला पाय, तयारीती दृढ मन, काही करा या साधन. देवपण येण्यासाठी सुद्धा टाकीचे घाव सहन करावे लागतात मायबाप, त्याच्याशिवाय देवपण येत नाही. म्हणून तुकोबाराय म्हणतात, जाळोनी धर्माचा मळा. आजी श्रीमंती आहे ना, सुख आहेत ना, लोक धर्माचा मळा जाणतात. बरं, पंच्याहत्तराव्या वर्षानं वय वाढलं पण विचार वाढले की नाही हा मोठा प्रश्न आहे. आमच्या काळूराम दादांचे विचारही वाढले, निंबाळकर घराणं संस्कारानंही पुढं आलं. म्हणून ज्ञानोबारायांनी एक वाक्य वापरलं ज्ञानेश्वरीमध्ये. ज्ञानेश्वरी फार गोड आहे, एवढा तुकडा जरी कळाला तरी तुम्हाला कळालं. ज्ञानोबाराय म्हणतात, पार्था बहुते परी देखीजे विचार शूरी. विचारानं शूर असणारी माणसं कमी आहेत, विचार करणारे खूप आहे, खूप आहे. साठ हजार वेळा विचार येतो डोक्यात. किती वेळा? त्यातला कामाचा किती हा मोठा प्रश्न आहे. मला सांगा, सकाळी फिरायला गेले तुम्ही घराच्या टेरेसवर आणि उंदीर मेलेला पाहिला, तुम्ही काय करता हो? घरात घेऊन येता की टाकून देता? टाकून देता की नाही? स्वतः द्याल, फार श्रीमंत असेल, कामाला लोक असतील तर स्वीपरला सांगाल, तुम्ही उंदीर बाहेर टाकून द्याल. आणि जर तो मेलेला उंदीर जर घरात घेऊन आला तर काय होईल?
अरे त्याच्यापासून रोगराई पसरायला सुरुवात होईल, होईल की नाही मला सांगा. तसे मेलेले विचार कित्येक दिवसभरात तुम्ही आतमध्ये साठवून ठेवलेत. काय ठेवलेत? इतके साठवून ठेवलेत त्यांना बाहेर टाकून द्यायला तू तयार नाही. आणि म्हणून माणसं मानसिक रुग्ण झाली सध्या. काय झाली? मानसिक रुग्ण. रस्त्यानं चाललं तरी एकटं बडबड करतंय. काय रोग झाला त्याला मला सांगा बरं. घरामध्ये शांत बसत नाही. या महिला वर्ग आत्महत्यापर्यंत गेल्यात. काय कारण आहे मला सांगा. नवरा कामाला निघून जातो, पोरं शाळेत निघून जातात, तुमच्याशी बोलायला सुद्धा कुणी नाही, आतले विचार प्रगट करायला जागा नाही. आणि धरणाला जर सांड काढता आली नाही का धरण फुटल्याशिवाय राहत नाही. वाक्य ध्यानात ठेवा. मी कैक विचार सांगितलं. मानसिक रुग्ण झालीत लोक सध्या. बरं, सध्या मानसिक रुग्ण जी लोक स्वास्थ्य असं दाखवतात ना, ती आतून पोखरलेली आहे. काल एका डॉक्टरकडे एक जण गेला, म्हणला डॉक्टर झोप येत नाही. डॉक्टर म्हणले लोहगाव मध्ये एक व्याख्यान ऐक, सुखानं जीवन कसं जगावं तेवढं ऐक, नाही झोप आली तर मग माझ्याकडे मग गोळ्या देतो. तो पेशंट म्हणला डॉक्टर व्याख्यान करणाराच मी आहे. कोण आहे? कळालं तर तुम्हाला, नाही कळालं तर उद्या कळेल, काही तसं ताण घेऊ नका. इथं या जगतामध्ये जी माणसं दाखवता सुखी आहे ती आतून सुखी नाही महाराज. पार्था बहुते परी देखीजे विचार शूरी. विचार करणारी माणसं खूप आहे, विचारानं शूर असलेली माणसं कमी आहेत, कमी आहेत. ती फक्त बाहेरून दिसतात भरलेली, आतून रिकामी आहेत. कळालं तर पहा मी काय बोललो.